बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी राम मंदिराचा भूमी लोकार्पण सोहळा आयोजित केलेला आहे आणि त्यानुसरून देशभर विविध कार्यक्रम होणार आहेत आणि kolhapur मध्ये सुद्धा या विषयाचे काय कार्यक्रम होणार आहेत या संदर्भात माहिती देण्यासाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू, या कार्यक्रमाचं संयोजन करणारे सकल हिंदू समाज आणि त्यामध्ये विशेषतः या सगळ्या नियोजनामध्ये सहभागी असणारे सन्माननीय माजी आमदार राजेशजी क्षीरसागर साहेब, ते आता थोडा वेळ लागतोय त्यांना यायला, प्राध्यापक जयंत पाटील सर, माजी आमदार अमल महाडिक, बाबा घोरपडे म्हणजे संताजी उर्फ बाबा घोरपडे. एकवीस आणि बावीस तारखेला सकल हिंदू समाजाच्या वतीनं kolhapur आं kolhapur शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये एकवीस तारखेला चार वाजता ऐतिहासिक ऐतिहासिक अशा बिंदू चौक येथून राम मंदिराची प्रतिकृती असणारी एक मंदिर जे संताजी बाबांनी निर्माण केलेलं आहे, त्याची पूर्ण जल्लोषात मिरवणूक, ज्याच्यामध्ये ढोल ताशे, लेझिम, साऊंड सिस्टीम ही मिरवणूक मिरजकर तिकटी, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, पापाची तिकटी करून अशी खाली शिवाजी पुतळा अशा पद्धतीने ही मिरवणूक चालणार आहे. गेले महिनाभर आताच किशोरनी सांगितल्याप्रमाणे या सगळ्याची तयारी सुरू आहे. शहरातील सर्व तालीम मंडळांना, सर्व संस्थांना निमंत्रण देण्याचं काम या सर्व हिंदू बांधवांनी केलेलं आहे. मोठ्या संख्येनं तालीम संस्था यामध्ये सहभागी होणार आहेत. शहरातले अनेक पैलवान यामध्ये फेटे वगैरे परिधान करून या मिरवणुकीमध्ये सामील होणार आहेत. महिला मोठ्या संख्येनं, कारण निमंत्रण देत असताना सहकुटुंब येण्याची विनंती आपण केलेली आहे. महिला सुद्धा मोठ्या संख्येनं या मिरवणुकीमध्ये सहभागी असणार आहेत आणि संपूर्ण शहर हे राममय वातावरणामध्ये न्हावून जाईल अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होणार आहे. बावीस तारखेला हाच रथ दसरा चौक या ठिकाणी जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी दिवसभरासाठी तिथं उपस्थित असणार आहे. नागरिक, भाविक मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहून आतमध्ये असणाऱ्या राम मूर्तीचं दर्शन घेऊ शकणार आहेत. अक्षता ज्या एकत्रित केलेल्या आहेत त्या अक्षता अक्षता देण्याचं काम गेले महिना दीड महिना संबंध देशभर सुरू आहे. प्रत्येक भागात, प्रत्येक कॉलनीमध्ये अक्षता देण्याचं काम झालेलं आहे आणि या सगळ्या अक्षता लोकांनी, नागरिकांनी येऊन त्या राम मूर्तीवर, राम मंदिरामध्ये येऊन दर्शन घेऊन ते अर्पण करू शकतात.
साईडचं ऑब्जेक्ट चालू बोलायला चालला. एवढी पट्टी
दुपारी बारा वाजता, साडेबारा वाजताचा जो मुहूर्त आहे, ज्यावेळी प्रधानमंत्री महोदय संबंध देशाला संबोधित करणार आहेत आणि तो एक ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी मोठी स्क्रीन दसरा चौकमध्ये आपण लावणार आहोत, जेणेकरून नागरिक मोठ्या संख्येनं तिथं उपस्थित राहून.
बोलायला चालला.